श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. उद्या उपवास नाही केला तरी देखील चालेल, मात्र ही जी एक चूक आहे ती अजिबात करायची नाही आणि नव्याण्णव टक्के महिलाच्या हातून ही चूक होतेच होते. ती कोणती याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता उद्याचं जे व्रत आहे ते आपण प्रत्येक जी महिला आहे ती आपल्या पतीसाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या मुलासाठी करत असते. मात्र एक चूक अशी होते की ज्यामुळे आपल्याला या व्रताचं फळ मिळत नाही, जो प्रभाव आपल्याला हवा असतो तो दिसून येत नाही. तर हे कोणती चूक आहे आणि कोणती चूक आपल्याला टाळायची आहे हीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याच महिलांना ही सवय असते की वटवृक्षाजवळ गेलो, वटपौर्णिमेला असो किंवा कोणत्याही ठिकाणी आपण ज्यावेळी पूजेला जातो त्यावेळी बडबड करण्याची जास्त सवय असते. तू साडी कुठून घेतलीस, तू गजरा कुठून आणलास, तुझं आवरलं कुणी. तर हे जे म्हणजे मी देखील स्त्रीच आहे, हे प्रश्न आपल्याला पडतात. मात्र हे प्रश्न उद्या विचारायची वेळ नाही. उद्या आपण तिथे फक्त आणि फक्त आपल्या संसारासाठी जाणार आहोत. याच्यासाठी जे काही हवं आहे ते आपल्या संसारासाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या स्वतःसाठी करायचं आहे, इतरांसाठी अजिबात करायचं नाही. स्वतःला काय हवं आहे, आपल्याला काय हवं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी प्रसन्न मनाने जा, शक्यतो सोळा शृंगार करूनच जा. जरी आवडत नसेल तुम्हाला तरी देखील करून जा. जेवढं प्रसन्न होऊन जाल तेवढा भरभरून तुम्हाला देवाचा आशीर्वाद भेटणार आहे. मात्र जाताना सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे धागा. धागा धागा जो आहे तो अतिशय म्हणजे अतिशय वटपौर्णिमेला महत्त्वाचा आहे आणि धाग्याविषयी आपल्याला अजिबात चुकी करायची नाही. हा जो धागा आहे तो कोणत्याही प्रकारचा घ्यायचा नाही. बऱ्याच महिला आहेत तो वाकळाचा देखील धागा वापरतात, तर तसं न करता आपल्याला कच्चं जे सूत आहे कच्च्या सुताचाच धागा वापरायचा आहे. ज्या गुंड्यामध्ये, ज्या धाग्यामध्ये दोन सूत एकत्र असतात ते अक्षरशः आपला देव आणि देवी म्हणजेच काय तर महादेव असो, भगवान विष्णू असो, माता पार्वती असो, माता लक्ष्मी असो, सरस्वती असो, ब्रह्मा असो, हे जे काही देव आहेत त्यांची पूर्णपणे शक्ती या धाग्यामध्ये असते. बघा, ज्यावेळी आपल्याला नजर लागते किंवा कोणताही असा एखादा तोडगा, आपले जेव्हा ग्रह खराब झालेले असतात कुंडलीतले, त्यावेळी आपल्याला कच्च्या धाग्याचा उपाय दिला जातो.
तो याच्यासाठीच दिला जातो कारण या धाग्यामध्ये तेवढी ताकद आहे. धागा जरी लगेच तुटत असला तरी त्या धाग्यामध्ये तेवढी ताकद आहे की आपली लक्ष्मी खेचून आणण्याची ताकद आहे, आपल्यावरची नजर बाहेर फेकून देण्याची ताकद आहे, आपल्या इडापिडा दूर करण्याची ताकद आहे. त्याच्यासाठी आपल्याला हा जो धागा आहे तो कच्चाच धागा वापरायचा आहे, ज्याला दोन पदर असतात, दोन सूत असतात त्या धाग्यामध्ये, असाच धागा वापरायचा आहे. धागा घेताना मोठा गुंडा घ्या, नसतील छोटे गुंडे भेटले असतील तर तुम्ही दोन घेऊन जायचे आहेत, कारण ज्यावेळी आपण प्रदक्षिणा घालतो त्यावेळी सात घालतो, सात अकरा एकवीस अशा प्रमाणात शक्यतो सातच घातल्या जातात. जन्मोजन्मी हाच पती भेटावा अशी प्रार्थना देखील केली जाते आणि याच्यासाठी आपल्याला धागा जो आहे तो सात प्रदक्षिणा होईपर्यंत पूर्णपणे पुरला पाहिजे, उरला देखील पाहिजे, त्याच्यातील संपला नाही पाहिजे. याच्यासाठी आपल्याला जो धाग्याचा जो गुंडा आहे तो मोठाच न्यायचा आहे. असं जर करू शकत नसाल म्हणजे नसेल भेटला तर तुम्ही लहान लहान दोन घेऊन जा, शिल्लक राहिलेला तिथेच ठेवून या, तोडून घरी घेऊन येऊ नका. पहिल्यांदा आपल्याला जो धागा आहे त्या गुंड्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला हळदी कुंकू अक्षदाची पहिली एक गाठ मारायची आहे. ज्या पद्धतीने आपण गौराई बसल्यानंतर हळदी कुंकू अक्षदाची एक गाठ मारतो त्या पद्धतीने त्या धाग्याला एक गाठ मारून घ्यायची आहे आणि नंतर हा धागा जो आहे तो वडाला गुंडाळायला सुरुवात करायची आहे. वटवृक्षाला धागा गुंडाळल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा आपल्याला गाठ मारायची आणि नंतर दुसरे जे धागे गुंडळलेले असतात किंवा तुम्ही पहिल्यांदाच जात असाल तर तिथं कशात तरी फसवा असा धागा व्यवस्थित अडकवून घ्या त्या वटवृक्षाला. आणि अडकवून घेतल्यानंतर पहिल्यांदा आपली इच्छा बोलायची आहे. तुम्हाला जे काही हवं आहे, अष्टलक्ष्मी हवी आहे, तुमच्या घरात सुख समाधान समृद्धी, जन्मोजन्मी हाच पती मिळावा, मुलाबाळांचं चांगलं व्हावं, माझे नातवंड परतुंड, माझ्या घराचं गोकुळ व्हावं, अशी पूर्णपणे प्रार्थना श्रद्धेनं करायची आहे आणि नंतर प्रदक्षिणा घालायला सुरुवात करायची आहे. मात्र प्रदक्षिणा घालत असताना कुणाशीही बोलायचं नाही, ही एक चूक अजिबात करायची नाही. पूर्णपणे आपला तन मन धन हे आपल्या संसाराशी, आपल्या पतीशी एकरूप झालं पाहिजे, एकनिष्ठ झालं पाहिजे. प्रदक्षिणा घालत असताना आपल्या पतीचं स्मरण करायचं आहे. आपल्या पतिदेवांचा चेहरा, हात, पाय संपूर्ण ते कसे आहेत हे आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच काय तर मानसपूजा आपल्याला साक्षात वटवृक्षाजवळ जाऊन आपल्या पतीची मानसपूजा करायची आहे की ज्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याचं दान हे साक्षात यमदेव देत असतात आणि आपल्या पतीचं पूर्णपणे सगळ्या बाजूंनी रक्षण व्हावं याच्यासाठी आपल्याला तिथे एक दिवा देखील लावायचा आहे. मग तुम्ही कोणत्याही तेलाचा दिवा लावू शकता तुमच्या इच्छेनुसार. मात्र बऱ्याच बायकांच्या हातून, बऱ्याच महिलांच्या हातून ही चूक होते. ज्यावेळी प्रदक्षिणा घालत असतात त्यावेळी व्यर्थ बडबड होते जास्त आणि त्याचसोबत हातातून धागा खाली पडला जातो. तर ही एक चूक अजिबात म्हणजे अजिबात चुकून देखील चूक करायची नाही. धागा कसलाच हातातून पडला नाही पाहिजे. पूर्णपणे आपलं लक्ष धाग्यावरती आणि मन आपल्या पतीवरती केंद्रित करूनच उद्याची पूजा करायची आहे. जे काही मागाल ते खुल्या मनाने मागा. स्वामी महाराज सूक्ष्म रूपात वटवृक्षाजवळ वास करत असतात, त्याच्यासाठी तुमच्या सर्व मनातील इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण करतातच करतात. एक वेळ अशी पूजा करून पहा, तुम्हाला चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.